पाहुणे देत असतात ना बाप्पा
हा ना, पाहूनच तर देत ना.
लाईव्ह मध्ये, म्हणून चुपचाप बसला.
हम्म, तसं नाही करू ना, ऐक ना, डीजे लावायचा आहे ना आपल्याला सर्वांसाठी.
आता आता लावून टाकला डीजे.
आता नेऊन ठेवून दे तिथं.
बटन दाबलं डीजे, टाकला डीजे आता आता.
तृप्तीताई म्हणत आहे, राहुल कधी येणार आहे घरी? आता नाही येणार आहे, कामात आहे सध्या. आता कामं जास्त आहेत ना, येणार नाही. मग कामं संपली की येणार तो. रक्षाबंधनला काय माहिती येते का नाही तर. रक्षाबंधनला दरवर्षी येत नसते घरी. मयूर दादा म्हणत आहे पाणी चालू आहे. हो का दादा? Okay okay. Dilip दादांनी काय पाठवलेलं आहे? दिलीप दादा, दिलीप दादा चहा नाश्ता झाला का दिलीप दादा तुमचा? सांगा बरं.
कुल्फी पाठवली ते ना.
नाही.
ते काय
अनिल दादा म्हणत आहे दिलीप दादा चहा नाश्ता झाला का?
सांग नाही का आहे?
ते पा- पाऊस आहे, पाऊस पाऊस येत आहे म्हणतात आमच्याकडे.
मग मग हे कोण आहे?
ते भारी मयूर मयूर मामा आहेत, भारी भारी मयूर मामा.
मग मग ते तोंड लाल कोण दिसते?
आणि अनिल मामाने बाळासाठी तुझ्यासाठी हे चॉकलेट आलं, खायचं ना? हे हे छोटंवालं चॉकलेट आवडते ना?
ते एकदम छोट.
हे छोटंवालं चॉकलेट आलं, आवडते का तुला?
हा.
खाल खाऊन घेतलं म्हणा, मी खाऊन घेतलं.
आम मन मोबाईल पाहिजे.
नाही आता नाही. सपना मावशी, तृप्ती मावशी कुठं गेल्या?
टाकून टाकला.
सपना मावशींचे कामं झाले होते, पण सपना मावशी कुठं गेल्या? विचार बरं म्हणा, सपना मावशी कुठं गेल्या? आणि सचिन दादा हाय, स्वागत आहे दादा.
पाऊस नाही, कुल्फी यायचे, कुल्फी येते.
तृप्तीताई म्हणत आहे हो का, येत नाही रक्षाबंधनला? नाही येत नसते, येणं होत नाही त्याचं, म्हणून येत नसते जास्त.
बस बस.
अरे अरे पाऊस चालू झाला आमच्याकडे तर, जोरात पाऊस चालू झाला एकदमच.
मग कपडे काढू नको.
आणि मयूर दादा म्हणत आहे ताई माझा फवारा राहिला, पाऊस चालू आहे, पावसात अं, काय प्रार्थना करा, सध्या येऊ नका. अरे देवा, सध्या येऊ नका, सध्या येऊ नका.
मम्मा काय म्हटलं बाप्पा ना?
आणि तृप्तीताई आहे त्याचा तर मला आता एवढेतच मॅसेज नाही, फोन नाही. हो का? जाऊ दे ना, नसू दे. आणि अनिल दादा म्हणत आहे मयूर मामा आहेत भारी, कॉमेंट नीट नीट केली नाही तर मी पाठवतो घरी. हो मयूर मामा खूप भारी आहेत दादा. तृप्तीताई म्हणत आहे मयूर दादा. आणि मयूर दादा म्हणत आहे दाखवा बरं ताई पाऊस चालू आहे का? हो दादा पाऊस चालू आहे आमच्याकडे. बघा जास्त नाही आहे, थोडाच आहे, जास्त नाही आहे, थोडाच चालू आहे. हे बघा ओलं झालेलं आहे, दिसते ना?
थोडाच पाऊस आलेला आहे, जास्त नाही आलेला. आणि दिलीप दादा म्हणत हो झालं. अनिल दादा, चहा पाणी झाला माझा. हो का दादा?
पाऊस संपला व एवढाच होता.
तेवढाच होता, पाऊस संपला. ते ठेवतं का तिथं? पडीन हाताना खाली फुटून जाणार.
ना.
दाखव, ठेव तिथं लट. चला कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दादा म्हणत आहे पडीन ना बाप्पा, असं काऊन करून राहिला बाळ. <laughs> हो ना बाप्पा, मग फुटणार ना, मग तुमचे दाजी मलाच खवडतील ना. मयूर दादा म्हणत आहे माझ्या भाषासाठी. अरे वा, धन्यवाद दादा, धन्यवाद. भाषासाठी पाठवलेला आहे, thank you दादा. भाषा गेला बाहेर, पाऊस पाहत आहे. आणि काय वाल्मिक दादा, कापड दुकान आहे का? हो दादा, कापड दुकान आहे. आय.